आज षष्ठी आहे. आजच्या दिवशी नाथ महाराजांच्या जीवनामध्ये 6 अद्भुत आश्चर्य घडले, म्हणून याला षष्ठी म्हणतात. मढी संपल्यानंतर, मढीची यात्रा संपल्यानंतर स्वतः कानिफनाथ महाराज सालाबाद प्रमाणे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना भेटण्यासाठी येतात. तो हा दिवस आहे. आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा संसार शांतीने व्हावा, प्रपंच शांतीने व्हावा आणि परमार्थामध्ये सुद्धा शांती प्राप्त व्हावी. या ठिकाणी आल्यानंतर ही अनुभूती प्रत्येक वारकऱ्याला येते. म्हणून माणूस षष्टीला आल्यानंतर संसारामध्ये कधी कष्टी होत नाही, म्हणून त्याने षष्टी केली पाहिजे.
नमस्कार, मी संतोष साबळे, letsup मराठीमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे Nath Shashthi. आणि नाथ षष्ठीमध्ये अखंड भाविकांचा आज महामेळा जमलेला आहे आणि आज नाथ महाराजाच्या दर्शनासाठी इथं सर्व भाविक भक्त आलेले आहे. अशातच माझ्यासोबत आहे विठ्ठलगडाचे महंत बाबाजी जय हरी. काय सांगाल आज नाथ षष्ठीबद्दल?
शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. या तुकोबराच्या संतोक्तीप्रमाणे शांतिब्रह्म श्री Sant Eknath Maharaj यांचा 426वा जलसमाधी संजीवन सोहळा आज संपन्न होत आहे आणि आज षष्ठी आहे. आजच्या दिवशी नाथ महाराजांच्या जीवनामध्ये 6 अद्भुत आश्चर्य घडले, म्हणून याला षष्ठी म्हणतात. आणि या षष्ठी निमित्त नाथ परंपरा आहे. मढी संपल्यानंतर, मढीची यात्रा संपल्यानंतर स्वतः कानिफनाथ महाराज सालाबाद प्रमाणे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना भेटण्यासाठी येतात. तो हा दिवस आहे. आणि म्हणून सर्व संत आळंदीवरून सुद्धा ज्ञानोबा येतात. एवढंच नाही तर देहूवरून तुकाराम महाराज येतात, कारण तुकाराम बीज झाल्यानंतर हा कार्यक्रम असतो, म्हणजे नाथांची षष्ठी असते. सर्व संत आळंदी पंढरपूरवरून सगळे येतात. अवघे माझे गोत्र मिळाले पंढरी आणि मी माझे माहेरी आनंदात, अशा प्रकारचा हा नाथांचा जलसमाधी सोहळा आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक वारकऱ्याला एक शांती प्राप्त होते आणि ती शांती प्राप्ती झाल्यानंतर आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा संसार शांतीने व्हावा, प्रपंच शांतीने व्हावा आणि परमार्थामध्ये सुद्धा शांती प्राप्त व्हावी या ठिकाणी आल्यानंतर ही अनुभूती प्रत्येक वारकऱ्याला येते. म्हणून माणूस षष्टीला आल्यानंतर संसारामध्ये कधी कष्टी होत नाही, म्हणून त्याने षष्टी केली पाहिजे.
तर बाबाजी सांगतायत की षष्टीला आल्यानंतर संसारात कधी कष्टी होत नाही. अजून Warkari संप्रदायाचे बरेचसे जठ्ठे इथं आलेले आहेत, चोपडं कीर्तन चालू आहे, याच्याबद्दल नाथ षष्टीबद्दल काय अजून काय विशेष काय वाटतं आपल्याला, काय सांगा?
आता ही जी परंपरा आहे, सर्व पायी दिंडी सोहळे येतात. यामध्ये काही फडकरी पायी दिंडी सोहळे आहेत, काही गडकरी पायदिंडी सोहळे आहेत आणि काही गावकरी पायदिंडी सोहळे आहेत. आता यामध्ये जे फडकरी पायदिंडी सोहळे आहेत त्यांचा काला अष्टमीला होतो आणि जे गडकरी परंपरा आहे त्यांचाही काला हा अष्टमीला होतो. म्हणजे गावकरी जे आहेत त्यांचा काला मात्र सप्तमीला होतो, म्हणजे षष्टीच्या दुसऱ्या दिवशी होतो. तशी नाथाची जी परंपरा आहे ही परंपरा अष्टमीची परंपरा आहे. षष्टी, सप्तमी आणि अष्टमी अशा प्रकारचा हा या ठिकाणी Warkari सांप्रदायिक परंपरा या ठिकाणी चालू असते. आता षष्टीच्या दिवशी प्रदक्षिणा झाली, प्रदक्षिणेनंतर आता भोजन होईल, भोजनानंतर आता प्रवचन होईल, प्रवचनानंतर हरिपाठ होईल. काही फडावर फक्त माऊलीचा हरिपाठ होतो, पण या क्षेत्रामध्ये आल्यानंतर पहिला मान माऊलीला आणि नंतर माऊलीची आरती, नंतर नाथांचा हरिपाठ, नंतर नाथांची आरती, अशी परंपरा ज्यांची आहे तेच नाथांचे आवडते.
तर विठ्ठल गडाचे महंत होते माझ्यासोबत आणि त्यांनी षष्टीबद्दल आपल्याला थोडीशी माहिती दिली. त्याबद्दल आज सर्व वारकऱ्यांनी आज ही प्रति पंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या Paithan ला आज अख्खं वारकऱ्यांचे आणि भगवामय आणि दुमदुमलेली ही पंढरी आपल्याला आज बघायला भेटली. आज Paithan येथे Nath Shashthi निमित्त माझ्यासोबत आहे जिल्हाधिकारी, संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर. सर, स्वामी सर, काय सांगाल आज Nath Shashthi निमित्त कशी तयारी प्रशासनाची, काय सांगाल एकंदरीत?
प्रशासनातर्फे जय्यत तयारी झालेली आहे. आज आम्ही या ठिकाणी Paithan नगरीमध्ये आलेल्या समस्त वारकऱ्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. संपूर्ण दिंड्या शहरामध्ये दाखल झालेल्या आहेत. सकाळी महापूजा पण संपन्न झालेली आहे आणि वारकऱ्यांची कुठल्याही स्तरावर गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही मागील 2 महिन्यापासून Paithan प्रशासन, जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं खूप प्रयत्न केलेले आहेत आणि आज मी सकाळपासून राऊंड घेतलेला आहे. सर्वत्र आनंदी आनंद वातावरण आहे. मी नाथषष्ठीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
सर, प्रशासनाची एकंदरीत तयारी काय झाली आज? काय गर्दी खूप ट्रॅफिक झाली आणि त्याच्या संदर्भात काय गैरसोय टाळण्यासाठी काय आपण?
नाही, पोलीस बंदोबस्त आपण लावलेला आहे. मागच्या वर्षीचा अनुभव लक्षात घेता कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून, पिण्याचं पाणी, मंदिर आणि मंदिर परिसरातली गर्दी याचं सर्व व्यवस्थापन केलेलं आहे. परंतु यावर्षी भाविकांचा जरा जास्त उत्साह दिसतो, त्यामुळं काही ठिकाणी थोडा वेळ गर्दीचं ठिकाण असं मला दिसून येत आहे. परंतु पोलीस प्रशासन सतर्क आहे. आमचे तालुका दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा विभाग, MSCBचे सर्व अधिकारी आज इथं तैनात आहेत. त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही. भाविक भक्तांनी आनंदाने षष्ठी साजरी करावी असं माझी विनंती आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की आज तुम्ही नाथांच्या चरणी नतमस्तक झाला, नाथ महाराजांना काय मागितले, आशीर्वाद काय मागितले?
नाही, नाथ महाराजांचं नाथाचं साहित्य जे आहे, संत साहित्यावर आम्ही आता तहसील कार्यालयामध्ये कार्यशाळा घेतली. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या समोर आम्ही एक दोन तीन व्याख्यानं ठेवले होती संत साहित्यावर. नाथांचं दर्शन करत असताना मी जे सर्वसामान्य जनतेसाठी संतांनी काम केलेलं आहे त्याच धर्तीवर सर्वसामान्य जनतासाठी सुख समृद्धीच मागितलेली आहे. परंतु आम्ही प्रशासन म्हणून नाथांचं जे साहित्य आहे ते सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आणि विशेषतः युवा पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न आहे आणि तो आम्ही करतो आहोत.
तर हे होते जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगरचे स्वामी सर, त्यांनी सांगितलेली जय्यत तयारी झाली आहे. letsupp मराठीसाठी संतोष साबळे, Paithan, छत्रपती संभाजीनगर.